नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे होळी, तेरा मार्च होळी आहे आज. तर माझ्याकडून व माझ्या पूर्ण फॅमिलीकडून तुम्हाला होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज होळी म्हटल्यानंतर तर पुरणपोळी आलीच. तर आज घरोघरी ना पुरणपोळीचाच स्वयंपाक असतो, पुरणपोळीचा नैवेद्य आज ना होळीला दाखवावा लागतो. म्हणजे आज पुरणपोळीचाच मान असतो आज, त्याच्यामुळे ना आज पुरणपोळी प्रत्येकजण बनवतात, तर मी पण बनवणार आहे. तर चार वाजले, तर आता मी चार वाजता सुरुवात करणार आहे स्वयंपाकाची. जास्त काही स्वयंपाक नसतो आमच्या चौघांसाठी, थोडासा स्वयंपाक असतो, पण तरी पण ना कसं विराजमुळे ना मला लवकर स्वयंपाकाच्या तयारीला लागणार आहे, कारण त्याला बघत बघत करायचं म्हटल्यानंतर वेळ लागेल. त्याच्यामुळे म्हणलं चला आता स्वयंपाकाच्या तयारीला लागू द्या. म्हणजे कसं मेन जे काम असतं पुरणपोळीच्या स्वयंपाकाचं ते म्हणजे पुरण शिजवणं, त्याला जास्त वेळ लागतो. मग ते एकदा जर शिजवून घेतलं ना आपण, मग दुसरा स्वयंपाक पटकन होऊन जातो. त्याच्यामुळे आता मी कुकरला लावून घेते पटकन आणि नंतर मग दुसरा स्वयंपाक बनवून घेणार आहे. तर आता चहा घेते अगोदर, आपला एनर्जी ड्रिंक. तर बऱ्याच जणांना चार वाजता चहा लागतो, तसाच मलाही चार पाच वाजता म्हणजे पाच चार ते पाचच्या दरम्यान चहा लागतोच. म्हणजे नाही का सवय असते प्रत्येक जणाला, कुणाला असते कुणाला नसते. तर चला आता चहा करून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाची तयारी लागणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर आता मी चहा करून घेते. तर चहा म्हणजे थोडासा चहा, आता उन्हाळ्याच्या दिवसामुळे ना काय होतं चहा जास्त काही असा घ्यावासा वाटत नाही, पण तरी पण सवय असते, त्याच्यामुळे मग थोडासा काही ना पण चहा लागतोच. तर बाहेरचा आवाज येत असेल तुम्हाला, तर बाहेर थोडंसं ना आमच्या इथं काम सुरू आहे, त्याच्यामुळे जरा आवाज येतोय. विराज विराज काढून देते मी.
हम्म. तर इथं ना साय काढून घेते मी दुधावरची. तर इथं असा हा जुगाड केला. आता रडतोय सारखंच बाहेर जायचं म्हणून, पण आता स्वयंपाक करायचा आहे आणि त्याला बाहेर कसं घेऊन जाणार म्हणून आता इथं टेबल असा तो त्यानं वडीत आणला आणि आता इथं मी इथं उभा केले. आता विराज, विराज हाय कर, हाय कर, <laughs> हाय कर, हाय कर, हाय कर. तर असा जुगाड करून दिलाय. आता तो बसलाय तिथं, तर मी तोपर्यंत ना कुकर लावून घेते, म्हणजे कुकरला आपली डाळ शिजवायला टाकते मी पटकन. तर ना इथं मी पुरणाची तयारी करत आहे. तर म्हणजे काय कसं मेन काम असतं आपलं पुरणपोळीचा जो पदार्थ बनवायचा असतो पुरण, तर त्याला नाही का खूप वेळ लागतो, म्हणजे त्याची प्रोसेस जरा जास्तच असते. त्याच्यामुळे ते डाळ शिजवणं कसं ना कधी कधी डाळ शिजतही नाही, त्याच्यामुळे वेळ लागतो, एक चार पाच शिट्ट्या लावायच्या. तर सुरुवातीला मी आता पुरण डाळ शिजवून घेते आणि पुरण सुरुवातीला बनवून घेणार आहे. तर आता इथे साफ करून घेते मी, कारण कसं ना माझी घरची डाळ आहे हरभऱ्याची आपली, तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये डोळ खडे वगैरे असतात, मग ते साफ करून घेऊन नंतर मग आता स्वच्छ धुवून कुकरला लावून घेते. आणि मी शक्यतो तो कुकरलाच लावते, पातेल्यामध्ये खूप वेळ लागतो, जास्त वेळ लागतो त्याच्यामुळे. आणि आज जरा नवीन बनवणार आहे, म्हणजे मी आज गुळाची पुरणपोळी बनवणार आहे. तर मी गुळाची पुरणपोळी कधीच बनवली नव्हती, मी आम्ही साखरेच्याच पुरणपोळ्या बनवतात आमच्या जास्त तर लातूर भागात ना, तर गुळाचीच म्हणजे साखरेचीच पुरणपोळी बनवतात, गुळाची बनवत नाही. तर आज म्हणलं चला ट्राय करूया आपण गुळाची पुरणपोळी करून बघूया. मी ह्याच्या अगोदर ना कधीच गुळाची पुरणपोळी केली नव्हती, खाल्ली होती पण बनवली नव्हती. आणि खायला छान लागते, खाल्ली होती त्याच्यामुळे माहिती आहे त्याची चव कशी असते. तर छान लागते चव, अशी वेगळी काही लागत नाही साखरेची गुळाची थोडीशी, म्हणजे एवढंच की जरा गुळाची थोडीशी कमी सपक लागतात, म्हणजे कमी गोड लागते त्याच्यामुळे. आणि एकदम छान असं पुरण झालं, घट्टसर असं झालं. मला वाटलं कुठं बिघडेल ते काही, म्हणजे मला गुळाचं प्रमाणच माहिती नव्हतं, अंदाजे मी गूळ टाकला त्यामध्ये, त्याच्यामुळे तर खूप छान असं पुरण झालं होतं. तर कसं ना कोणतीही गोष्ट आपण जर मनातून केली ना तर ती म्हणजे नाही का जमणारच आपल्याला. तर पुरण वाटून घेतलं, आमटी करून घेतली, आमटीला फोडणी दिली, भात शिजत घातला, कुकर मी डाळीचं कुकर होते ते स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर मग त्यामध्येच भात लावून घेतला गरमागरम. आणि असं हे आता मुलांना घेऊन कसं ना आता लहान मुलं असल्यानंतर त्यांच्या पण थोडंसं मनासारखं करायलाच लागतं. तर इथं चाललं होतं त्याचं बाहेर जायचं बाहेर जायचं, कारण कसं ना आता बाहेर घेऊन मी तर दररोज त्याला चार किंवा पाच वाजता खाली घेऊन जाते आणि ते आज त्याचा टायमिंग बरोबर झाला, त्याच्यामुळं तो रडत होता की बाहेरच जायचं खाली जायचं.
मग त्याच्यामुळं मग काय आता इथं त्याला घेतलं आणि आता पापड आणि कुरवड्या राहिल्या होत्या तळायच्या, तर त्याला घेऊनच आता मी इथं हे का पापड कुरवड्या तळून घेते आणि त्याला पण खायला दिले, तो खातोय. तर मुलांचं असंच असतं, कधी कधी त्यांचा हट्ट पण पुरवायला लागतो. तर जे म्हणजे नाही का जास्त हट्ट म्हणजे बिनकामाचा पण हट्ट पुरवणं हे चुकीचंच आहे. तर आता पटकन असं फक्त आता पोळ्या राहिल्यात, पोळ्या पण नैवेद्याच्या करून घेणार आहे नैवेद्यापुरत्या. आणि नंतर मग आपल्याला म्हणजे आम्हाला जेवण करताना मी गरमागरम पोळ्या बनवणार आहे. जे लहान तर आता इथं ना पुरणपोळी मी बनवून घेतली होळी होळीच्या नैवेद्यासाठी. नंतर जेवणाला जेवणासाठी मी नंतर बनवणार आहे आमच्यासाठी. इथं फक्त नैवेद्यासाठी अगोदर बनवून घेतली आणि नैवेद्य वगैरे भरला, घरच्या देवांना दाखवला आणि खाली गेले तर इथं होळी पेटवत होते. होळी वगैरे पेटवली, पूजा वगैरे केली.
आपल्याला इथं फिरायचं.
बोंबला. तर इथं होळीची पूजा वगैरे करून आल्यानंतर वरती मग मस्तपैकी असा हा पुरणपोळीचा आजचा हा जेवणाचा बेत. तर या सर्वजण जेवण करायला आता मग निवांत असं जेवण करतोय. स्वराजला विराजला जेव घातलं, ते दोघेही झोपले. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.